हे बघा, एक करवंद भेटलाय, म्हणजे दोन आहेत. हा कच्चा आहे वरचा. अरे गोडा. नमस्कार मित्रांनो, मी विनीत पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आणि धनेश आलो आहे मुणग्यात. मुणग्यातमध्ये म्हणजे मागे मी दोन व्हिडिओ टाकलेले, कोकणातील समुद्र पार्ट 1 आणि पार्ट 2. तेव्हा ज्या गावी आलेलो मुणग्यात भावाकडे, तिकडे आलो आहे परत. तर आता आम्ही बबलूला शोधतोय की बबलू कुठे गेलाय करून. मित्रांनो, हे झाड बघा कसं आहे आणि इथून जायला यायला रस्ता आहे. बबलू दादा इथे लावणी लावतोय, हे बघा, तो ब्लॅक टी शर्टमध्ये येतो. तर त्याला न सांगता आलो आहे मी आणि धनेश इथे. आता त्याला सांगून नाही आलो. तो बोललेला उद्या ये, पण बोललो ह्याला सरप्राईज देऊया. तर मग डायरेक्ट बाईक घेतली आणि आलो. हाय कर हाय. तर हे कोकणातील एक खूप मस्त गाव आहे, मला तर खूप आवडतं, इवन माझ्या गावापेक्षा जास्त, कारण की इकडे समुद्र आहे बाजूलाच. आज राहायला चालू आहे इथे आम्ही, मी आणि धनेश आले. हा बघा, धनेश कॉलवर बोलतोय. तर तुम्हाला मुंग्ये गाव आता सड्यावरचा पावसातला दाखवतो. तेव्हा मी जानेवारी का फेब्रुवारीमध्ये आलो मागे. आता दाखवतो की आता कसं दिसतं पावसात. हे बघा, गाय बैल आलेत चरायला. आणि हा बघा, हा मुंग्ये गावातील वरचा सडा, म्हणजे ह्याला सडा बोलतात. वरती काटाची जमीन आहे ही बघा, असं दगडच आहेत. तर आजचा सेकंड लास्ट डे आहे गावातला. उद्याचाच दिवस आहे मी आणि परवा मग जनशताब्दीने निघणार ट्रेनने घरी यायला परत मुंबईला. 2 दिवसात जेवढी मजा करून घेता येते तेवढी करून घेतोय. जेवढे ब्लॉग्स बनवता येतील, म्हणजे यूट्यूबवर अपलोड करण्यासाठी व्हिडिओज तेवढे बनवतोय. तुम्ही मासेमारीचा व्हिडिओ बघितलात का? तर तो बघा, तो खूप मस्त व्हिडिओ आहे. तो आल्या आल्या फर्स्ट व्हिडिओ केला आहे. हे बघा, इथे नांगरणी करतायत. तुम्हाला बैल नांगरणी दाखवतो. आपण आतापर्यंत ट्रॅक्टरनेच बघितले ना फक्त. आपल्या गावात मसुऱ्यात पण ट्रॅक्टरनेच होते. इथे बैल नांगरणी आहे.
बैलाने अशी नांगरणी होते. अरे मेहनतीचं काम आहे खूप. बघा कसा जोर लावावा लागतोय त्या काकांना आणि खूप वेळ लागतो छोटासा छोटा कोपरा नांगरायला, कारण की त्याला एकच छोटं टोक आहे ना. ट्रॅक्टरला तर कसं मोठे खूप सारे टोके आहेत. तर कोकणात फिरण्यासारखं भरपूर आहे, फक्त ते जास्त एक्सप्लोर्ड नाही, लोकांना माहिती नाही. नाहीतर कोकण खूप मोठं आहे. ट्रान्सपोर्टेशन्सची कमी, पण ते पण हळूहळू आता सुधारणी होत आहेत. आता इथे यायला पण रस्ता इतका चांगला नव्हता, पण आता बऱ्यापैकी सुधारला आहे आधीपेक्षा. काताळ जमीन आहे बघा पूर्ण इकडे कशी. आणि इकडे क्रिकेट खेळायला पण जबरदस्त जागा आहे तिकडे, प्लेन पूर्ण असं हिरवगार. तर मी आधी बरेच वेळा क्रिकेट पण खेळायला आलो आहे उन्हाळ्यात, जेव्हा गावी यायचो तेव्हा. हा बघा इथून आता हा छोटा व्हाळ चालू होतो असा, हा पूर्ण खालीपर्यंत जातो, मोठा मोठा होत. आता आम्ही खाली चाललो आहे आमराईमध्ये, तिकडून मग पुढे समुद्राकडे जायचा रस्ता आहे. केउंडला बीच म्हणजे तो कोकणातील समुद्र भाग 2चा व्हिडिओमध्ये ज्या बीचवर मी गेलेलो ना त्याच बीचला आपण चाललो आहे परत. आता पावसाळा असल्यामुळे बरंच हे असणार आहे, लाटा मोठे असणार आहेत. तर बघूया कसं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो माझे तर सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, मित्रांसोबत. असा रस्ता आहे. ही बघा काजूची झाडं आहे तिथे, करवंद आहे. आता करवंद लागली नाहीत, मे महिन्यात बरीच येतात करवंद. थोडीशी करवंद आहेत, हिरवी आहेत पण ती आता. ही बघा, तर ही जेव्हा मिक्स लोणचं बनतं ना त्याच्यामध्ये वापरायला चांगली आहेत हिरवी करवंद, त्याच्याने चव आणखी वाढते लोणच्याची. तर आणि बाकी इथे हे निवडुंगाची झाडं आहेत. हे बघा इथून दिसतोय समुद्र.
मध्ये मध्ये एक कोणतरी बघता ना.
हे बघा आता इथून असा रस्ता आहे समुद्राकडे जायचा. हा बघा समुद्र खोळंबला आहे. आणि हा आता असं दगडा दगडांचा रस्ता आहे पूर्ण, उड्या मारत मारत नीट जायचंय. नीट आहे रे, पाय घसरत.
हे बघा, एक करवंद भेटलाय, म्हणजे दोन आहेत. हा कच्चा आहे वरचा, बघूया खाऊन कसं आहे. अरे गोड हा, हे बघा लाल लाल गोड आहे होता करवंद. बघ अजून भेटतात का. अजून एक होता तो मग तो बघूया खाऊन. गोड आहेत, पण आता पाऊस पडल्यापासून गेली असणार सगळी खाली पडून गळून, आता नाही भेटणार. नशिबात दोन होती माझ्या. कसं झाड असतं करवंदाचं काटेरी, त्याला भरपूर काटे असतात. हे बघा असे मोठेच्या मोठे काटे असतात आणि ते असे रस्त्यावरच आलेली असतात, मग कपडे फाडून टाकतात काटा एकदा लागला की. पोचलो आपण समुद्राजवळ. हे बघा हा रस्ता बघा कसा आहे. हा बघा कसा उतार आहे पूर्ण खालपर्यंत असा. इथे माड लावले आहेत लोकांनी. माड म्हणजे नारळाची झाडं ही. हा बघा इथे व्हाळ आहे. पाणी आता पाऊस कमी असल्यामुळे येत नाही. हा तोच व्हाळ आहे. हा बघा, हा तिकडून वरतून आलाय तो. मगाशी मी तुम्हाला दाखवला व्हिडिओमध्ये, हा तोच आहे. त्याचं पाणी इथपर्यंत येतं आणि मग डायरेक्ट समुद्रात. खैसून रे रस्तो जाऊ. हा बघा समुद्रातला सगळा कचरा वाहून आला इथे. पाण्याच्या बाटल्या, थर्माकॉल, प्लास्टिक हे सगळं समुद्रात टाकलेलं आहे. ते आता कडेला येऊन लागलं आहे भरती पाणी वाढल्यामुळे. तर तुम्ही कचरा टाकू नका असं समुद्रात, नाहीतर निसर्गाची कशी वाट लागते बघा. पूर्ण पुढपर्यंत कचरा कसा येऊन जमलाय बघा समुद्रात. तर मित्रांनो, तुम्ही कोकणात आलात कधी तर या, खूप फिरा, फक्त कचरा फेकू नका इकडे तिकडे प्लास्टिक, कारण की कोकणामध्ये मुंबईसारखे साफसफाई करण्यासाठी लोकं नसतात. ओके, आणि ही कोणाची अशी मालकीची पण जागा नाही की इकडे साफसफाई करतील कोण येऊन सरकारचे लोकं. तर मग हे आता हा कचरा जो हा दिसतोय ना, हा असाच पडून राहणार कायमचा, कोण नाही याला उचलणार आहे. तर तुम्ही पण कधी आलात तर खूप फिरा, मजा करा. फक्त पाण्याच्या बाटल्या किंवा प्लास्टिकच्या पिशव्या सगळे आपल्यासोबत घेऊन जावा रिटर्न, आणि नंतर जिथे जाळतील किंवा कचऱ्याच्या डब्यात कुठेही टाकून द्या, पण समुद्रावर अजिबात नका टाकू. की मी इथे आलेलो ना तेव्हा इकडे हे पाणी नव्हतं, म्हणजे सुकलेली होती पूर्ण नदी. आणि आता बघा पावसामुळे पूर्ण इथून नदी वाहते आणि हे सगळं पाणी असं गोल जाऊन तिकडे समुद्राला भेटते. हा इकडे रेतीचा डोंगर आहे, मध्येच असा बनला आहे सॉईल इरोशनमुळे. बघा. तर मित्रांनो कमेंटमध्ये कळवा तुम्ही कधी कोकणातल्या कुठल्या बीचवर आलात का? जास्त करून तरी मालवण, देवबाग, वेंगुर्ला असेच आला असाल मोस्ट प्रोबॅबली. पण असा समुद्र हे बघा, आम्ही दोघंच आहे फक्त पूर्ण समुद्रावर आणि कोणीच नाही आहे. पूर्ण खालीच्या खाली आहे समुद्र, पाणी स्वच्छ आहे एकदम. दाखवतो, हे बघा, त्याला बोलतात बीच. पूर्ण समुद्रावर, जास्त मोठा नाही, छोटाच आहे एक भाग. हा केवंडला बीच आहे माझा फेवरेट. तर इकडे भिजलो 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 भिजलो, पाण्याची लाट कुठपर्यंत गेली आहे बघा. तर भिजायच्या इराद्याने नाही आलोय मी, तरी पण पॅन्ट भिजली माझी पूर्ण. आता अचानक लाट आली समुद्राची. कोणचं नाव लिहिलं रे ते? ढग बघा कसे आलेत. तर मागे आपण आलेलो ना तेव्हा हे पाणी निळं होतं आणि आता पावसामध्ये डार्क झालंय बघा कसं, म्हणजे कलर चेंज झालाय पाण्याचा. आता केवंडला बीचचा एंड आला. हा बघा, आपण शेवटापर्यंत पोहोचलोय केवंडला बीचच्या. तर बघूया केवड्याचं झाड भेटतंय का. इथे ही जी दिसतंय ना झाडं, ती सगळी केवड्याची झाडं आहेत. तर आपल्याला बघूया एखादा केवड्याचं फुल भेटतंय का. चला वरती चढूया, या रॉकवर जाऊया. हा बघा, तर रॉकवर आलोय आता, रॉकवर उभा आहे. पाठीमागे समुद्र आहे. हे हात दाखव धन्या. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतंय तुम्हाला कोकण. माझे ब्लॉग बघताय तुम्ही, एवढे ब्लॉग टाकतोय मी, हे सगळं अनएक्सप्लोर्ड कोकण दाखवण्यासाठी. कारण की लोक कोकणामध्ये येतात तर काय बघतात, मालवण, देवबाग. मालवणचा देवबागचा अजून मी एक पण ब्लॉग नाही टाकलाय, कारण की ते टुरिझमसाठी फेमस आहे, लोकांना माहिती आहे मालवण कसं आहे, देवबाग कसं आहे, आणि बरेच व्हिडिओज पण आहेत. पण हे जे अनएक्सप्लोर्ड कोकण आहे, हा जो पाठीमागचा बीच आहे माझ्या, आणखी बरेच जे काही काही व्हिडिओ टाकले आहेत मी, तर हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की कोकण ॲक्च्युअलमध्ये कसं आहे, का कोकणाला स्वर्गसुख कोकण असं म्हणतात. तर खरं स्वर्ग म्हणजे तर हे की कोकणाचा माणूस कधी उपाशी राहणार नाही. कोकणाच्या माणसाला करण्यासाठी खाण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. समुद्र आहे मासे पकडण्यासाठी, परत पाऊस लागतो बऱ्यापैकी, तर पीक उगवतात, पावसाळ्यात भात उगवतात, बाकी टाइम भाजी उगवतात, फणस, करवंद, आंबे, जाम, जांभूळ असे सगळे फळं कोकणात उगतात बऱ्यापैकी. तर हे सगळं करण्यासाठी काही मेहनत करावी लागत नाही की फणस उगण्यासाठी. ही आमच्या आजोबांनी आजीने दिलेली देण असते की त्यांनी तेव्हा लावलेलं झाड आज आम्हाला फळ देत आहे. तर ही असते कोकणाची बायोलॉजिकल सायकल. तर मित्रांनो, तुम्ही कोकणाला कधीतरी भेट द्या, अशा गावी या, राहा, मजा करा. फक्त इथल्या ब्युटीला नुकसान होईल असं काहीच करू नका. मगाशी जे मी प्लास्टिक दाखवलं, पाण्याचे बॉटल दाखवले, हे कोकणी माणसाने नाही टाकले आहे तिथे, कारण की कोकणी माणूस पाण्याचे बॉटल विकत घेत नाही पाणी प्यायला. हे समुद्रात पडलेलेच पाण्याची बॉटल किंवा प्लास्टिक आहे जे वाहून इकडे आले नदी किनारे. तर ते तुम्ही बघितलंच की किती त्यामुळे ब्युटी खराब होत होती एवढ्या चांगल्या बीचची. या बीचवर कोणी आहे नाही, कोणीच नाही, फक्त आम्ही दोघं आहे. इकडे कोणी येऊन घाण करेल. तर फक्त या एका गोष्टीचं लक्षात राहू द्या की इथे प्लास्टिक किंवा कचरा टाकू नका जाऊ, आपल्यासोबत घेऊन जा तो घरी. बाकी कोकण आपलंच आहे, नक्की या कोकणात. तर मग हा छोटाच ब्लॉग होता, इथेच संपवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. समुद्र आवडला असेल, कोकण कसं वाटलं तुम्हाला, तुमच्या इथे असा समुद्र आहे का, तर त्याचं नाव काय हे नक्की कमेंटमध्ये कळवा आम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय. हे.